नमस्कार मित्रांनो, आज आपण वांग्याचं भरीत कसं करायचं ते शिकणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपल्याला दोन वांगे घेऊन या वांग्याच्या देठावरचं आपल्याला काढून टाकायचं आहेत आणि त्यानंतर सर्वीकडून वांग्याला तेल लावून घ्यायचे आहेत. अशा प्रकारची एक चाळणी घेऊन आपल्याला वांगे ठेवून वांगे सर्व भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला वांगे मोठ्या गॅसवरतीच भाजायचे आहे, जेणेकरून वांगे सगळीकडून शिजायला हवे. इथे तुम्ही बघू शकता काही जाग्यावरून वांगे भाजलेले आहेत. आता वांग्याला आपण थोडे दाब देऊन बघूया. वांगे आपले इथे आता शिजलेले आहे. तुम्ही बघू शकता हे वांगे थोडे दबत आहे. थोड्या वेळसाठी मी वांगे साईडला ठेवले होते, जेणेकरून आपल्या हाताला चटका लागणार नाही. वांग्यावरचे सर्व जळलेला भाग काढून टाकायचा आहेत. दोन्ही पण वांगे घेऊन वांगे बारीक करून वांगे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तीन चम्मच तेल घेतलेला आहे, एक चम्मच मोहरी, अर्धा चम्मच जिरं आणि थोड्या बारीक चिरलेल्या मिरच्या आणि थोडा कढीपत्ता. तुम्ही इथे लसणाच्या पाकळ्यासुद्धा टाकू शकता. हे सगळं झालं की बारीक चिरलेला एक कांदा घालावा. कांदा छान फिरवून परतून घ्यायचा आहे. कांदा परतला की त्यामध्ये एक बारीक चिरलेला टमाटर घालावं. टमाटरसुद्धा फिरवून परतून घ्यायचं आहेत. हे सगळं झालं की त्यामध्ये अर्धा चम्मच तिखट, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच मीठ व अर्धा चम्मच जिरं पावडर, अर्धा चम्मच धनिया पावडर टाकून सर्व मसाले एकत्र करून फिरवून परतून घ्यायचे आहेत. मसाल्याला छान तेल सुटले की त्यामध्ये भाजलेले वांगे घालून ते सर्व एकत्र करतपर्यंत फिरवून घ्यावे आणि थोड्या वेळसाठी परतून घ्यावे. इथं आपलं भरीत रेडी झालेलं आहे. यावरून आता थोडी कोथिंबीर घालून देऊया आणि थोडं फिरवून घेऊया. चला तर मग सर्व करून घेऊया. हे भरीत भाकरीसोबत भन्नाट लागते. एकदा तरी ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.